अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे वाघ आहात, पण सांगलीचे आम्ही वाघ आहोत, असे आमदार विश्वजित कदम यांनी जाहीर व्यासपीठावर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर उघड आव्हान केलं होतं. ते आज पूर्ण केलं असून आमदार विश्वजित कदमांचे सांगलीत जोरदार आगमन झाल्यावर वाघ कोण आहोत हे सिद्ध केले. विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांच्या पाठीमागे संपूर्ण ताकद उभी केली होती. काहीही करून विशाल पाटील यांना दिल्लीला पाठवायचेच असा चंग बांधून विशाल यांचा हात सोडला नाही. विशाल यांना काँग्रेसची उमेदवारी मिळवण्यात अपयश आलं, मात्र विश्वजित कदमांनी संपूर्ण ताकद देत नेहमी पाठीशी उभे राहिले. जाहीर कार्यक्रमात आम्ही कुठल्या पाटलांच्या पाठीशी आहोत हे चार जूनला कळेल असे केलेले विधान त्याचा आज सांगलीच्या विशाल पाटीलच्याच पाठीशी असल्याचा पुरावा मिळाला. विशाल यांना लोकसभेची उमेदवारी डावलली जात असताना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका विश्वजित कदम यांनी घेतली. मुंबई आणि दिल्लीला विशाल यांच्यासाठी संपूर्ण ताकद उभी केली. प्रसंगी शिवसेनेला अंगावर घेण्याचे धाडस दाखवत विशाल पाटील यांचा विजय खेचून आणला. Laxman Patil, seven star news, Vita.